गोड गोड बोलून काय उपयोग आहे? ते लगेच कळत किती जीव आहे आणि कितीक नाही. बसली बारा वाजतावर तिथं पाणी भरीत. हा, तिच्या आईने तिने पार मला मारणी घातलंय. आई कान भरीत, तिने लेक ऐकायला. अरे रोज बारा वाजता ते जेवायला, जनावराला घासन मला घासाची भाजी. चांगलं चालवलंय तुम्ही. नाही नाही, ती ना ती नाटकच आहे तिची. ती बोला ती गुलगुलू काही टायमाला आणि चांगले येन तुमच्यात माझा जीव येईन, माझ्यात तुमचा जीव येईन, आमकन तमकन फलानं. हा, आता तिचा जीव किती कमी पाहतो, जरा परीक्षाच घ्यावा लागते. मला माऊली म्हणते तिचा जीव किती कमी लगेच ओळखू शकते, पण माझ्याकडे पैन कधी.
काय झालं? बाई, यांना मी धरलं तर मला करंट बसल. हा? तिला करंट राहतो माहिती नाही का तुम्हाला?
हा, लय करंट होता आणि त्या करंट पेक्षा याचा झटका थोक्या जादा बसला मला, ते तरी कमी बसला. अरे तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही का रे?
अहो मी म्हणलं मी तर
लय बोल बच्चन आणती का?
काय
लय जीव आहे माझा, लय जीव आहे.
मग जे होता म्हणून तर सोडलं ना.
ते नाटक केलं मी, नाटक पाहिजे का तुला? लाव हात.
अहो, मी लावे ना बाई हात.
अरे नाटक केलं मी, हे पाय जीव पायासाठी पाय हाय का करंट पाय. हा, मुस्कट फोडावा. मला म्हणती मा लय जीव आहे तुमच्यात, पाहिला जीव किती आहे बाई, पाहिला.
हा.
हा, असं एवढा असं नवऱ्याची टाकल्या करून मरायला लागल्यावर कोणाचं डोकं नाही चालत. डायरेक्ट जीव असला तर जाऊन धरतेत. आणि इकडे डोकं चालू राहिली इंजिनिअरिंग.
हा. अहो बिप्पा
बांबू आणला, बांबूच्या धोपट्या टाकल्या दोन चार मायावर. हा, काय जीव आहे रे तो?
तुम्हाला वाचलं ना पण.
हा, वाचूला का खरं खर्ची टाकलं होतं का वाचूला तुम्हाला?
मला वाटलं खरं खरं ते टाकलेत म्हणून.
हा, खरं खर्चीत कायची वाट पाहू राहिली तू? हा, मरावा म्हणशील नाही तरी तू जीवच नाही.
किती लांबून पळत आले तुम्ही ते टाकले तर.
हे तो नाटक ऐकलं ना, लय जीव आहे मा तुमच्यात, लय जीव, लय जीव.
हा. हा.
सात जन्म आपण संग राहू. हा, काहीतरी बांगडे बिंगडे भरल्या, साडी बिडी घेतली का तेवढ्या पुरता लगेच जीव येतोय.
हा.
हा, आणि आता तो आई आल्यापासून मला बारा वाजता भाकरी येतात, बारा वाजता.
बारा वाजता
त्या जनावराला तरी बिचारायला मुख्य चित्रपटाला आठ वाजता चारा पडू राहिलाय.
आशीर्वाद देते ते मग.
हा, तेवढा तू आशीर्वाद घे, पण मला तळतळाट घेऊन राहिली तू.
हं, ता- ता- सकाळी खातात ना शिळी बाकी.
हा, अरे तू आई कान भरती, मी का आता डायरेक्ट बोलतो. हा, मला डायरेक्ट कळालंच आता.
हा. नाही आईतलं कडे काय तुम्हाला.
तू ऐकतोय कान भरती, तू आल्यापासूनच तू ये ना मला बारा वाजता हे सूर्यनारायण पार वर येऊ राहिलेत आणि मग मला भाकर भेटू राहिली.
हा. हा, तुम्हाला भाकर मग भेटवली. उठल्या उठल्या तोंड धुतलं पहिलं खाऊन घ्यायचं.
हा, माझ्या डोळ्यावर अशा अंधाऱ्या अंधाऱ्या येऊ राहिल्यात. झोपातून उठल्यावर मला लवकर सुचत नाही, दिसत नाही. का म्हणून का अशक्तपणा शरीरात झालाय.
हा. हा, लय अशक्तपणा आलाय तुम्हाला.
हा, तो आता बरोबर गिळतात.
उठायचं नऊ वाजता.
आणि पहिलं तू आई नव्हती तर लग्नाला झाले सात आठ वर्ष.
हा.
मला कसं रे, अच्छा, सकाळी सकाळी चहा चपाती देत होती, काही का ना मिरच मिरची काही का देत होती.
हा.
हा, चला हो जेवून घ्या, चला हो.
राहत होत तेव्हा घरात.
आणि आता आई आल्यापासून बारा साडेबारा तेरा तेरा नाही तेरा नाही देईन मुस्करीत.
तेरा वाजत आहेत का?
हा, असं माझ्या पुढे वाढ बोलत नको जाऊ.
तुम्हीच बोलले ना.
हा, मग जातो शब्द माणसं चिरकल्यावर तेवढा शब्द धरायला लय पक्की.
लय चिरकू राहिले ना.
तो झालाय त्या स्कूटी गाडीवनी, ते चार्जिंग वरची, आवाज नाही करायचा काही नाही, एकदम शांत, लय म्हणजे सज्जन.
हा.
आणि मग हळू तिनगी टाकून द्यायची, म्हणजे इकडे राजदूत पेटती फट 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 फट.
काय तरी टाक.
मग लोकांना तिचा आवाज दिसतो.
हा.
म्हणजे मी आडायला लागलो म्हणजे लोकांना दिसतं माझं तोंड, तो नाही दिसत.
हा आडायच काय आलं एवढं?
सुम मध्ये पळती, आवाजच नाही.
हा
इकडे राजू ठा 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 ठा. पण राजू ते राजू, ब्रँड ते ब्रँड, राजू ते मी.
हम्म हा राहतो ताई तुम्ही नुसती बडबड बडबड चालू तर काय पेटून दिलं तुम्हाला?
हा पण पेटून देऊ नको. हा पेटल्यावर इजत नाही राजदूत.
हा
हा कोणाला जाऊन विचार, पहिले राजदूत सगळ्यांनी वापरलेले आहेत.
वापरले असते.
हा ब्रँड तो ब्रँड आहे.
हा
हा पुन्हा वाटी जाशील तर मग.
हा कोण वाटीत आहे ना तुमच्या
हा एक तर मला आता तुझा जीव पण कळालेला आहे किती काय. अरे तुझ्या जागेवर जर मी असतो तुझ्या इथे चिटकली असती ना, हम्म, निघून गेलो असतो.
वाटीला असे निघून गेले असते. हा मला माहिती ना किती.
काही नको बोलू, काही नको बोलू, तुझ्या सारखं नाही मन माझं. मी डायरेक्ट येऊन धरला असतं तुला.
नाही नाही हा तुम्ही धरू राहिले.
मग मेलो तर मेलो, साथ देंगे साथ मरेंगे, एकदा शब्द गेला गेला असं तो म्हणे नाही.
अगं बा काय
हा काय
ए मम्मी मम्मी, मी पास झाले.
आ पाच आली
हा,
का उपकार केला का पाच झाली?
भाऊ पोरगी पाच आली.
अरे नंबर सांग, नंबर किती आला?
मला
यांना तर नवलच नाही बाई पोरीचं काही.
हा नवल पोरीच
मराठीला आहे ना, मराठीला ए वन पडला, परत हिंदीला ए टू आणि अजून इंग्रजीला ए वन. इतकं भारी पडले पहा ना. अजून सांगू का?
ये वन ये टू ये टू. अरे नीट सांग किती टक्के पडले?
अहो, अजून मी लहान आहे मग.
ये वन ये टू पाय आपल्याला येड्यात काढ राहिली, तुला कळालं का?
अहो असते तसे तुम्ही शिकले नाही ना त्याच्यामुळं.
आज त्यांच्याशी मग सांग मग. हा शिकलो नाही तर एवढं हुकलो नाही मी.
हा आता नवीन
ये टू ये वन मला कळा ना.
मग
निघलाय अभ्यास.
पण अरे बाई शंभर पैकी किती पडले, कितवा क्रमांकावर आली?
अहो, ते नाही सांगत, अजून मी लहान आहे.
हा
ते नाही सांगत, लहान आहे, अभ्यास नाही करायचा काय नाही, कस काय कळन? निकाल सुद्धा कळा ना तिला. A one A two A two करू राहिली.
मग
हा लय लय लेकीचा तुला लय माई पोरगी लय अभ्यास करतील, लय इंजिनियर डॉक्टर होईल.
तुम्हाला येतात तुम्ही पहा ना होणारच आहे आता त्याच्यात नसेल लिहिलं.
तिला टक्के सांगता येईना. ते दुसरे खुशी कुठे?
ती ती घरी आहे.
तिला बोलाव, तिथे किती टक्के पडले
तिला मला नाही माहिती, तिला विचारा ना.
तिला आण बोलून.
हा.
चला ना भाकर खायची होती ना.
हा चला चला हो पुढे.
हा
मॅडम मॅडम झाल्यात,
हा मॅडम या इकडून तिकडे वल्लाय
नुसतं लटून खटून बसायचं, नवऱ्याचं घेणं नाही, कामाचं नाही, काही नाही.
बसायचं. तुम्हीच काम करून राहिले सगळं. हाव ना.
अरे लोक काय गोडीत राहतात हा, आपल्याला नुसते भांडण नुसते भांडण.
हा आपल्याला जमतच नाही ते गोडीत राहायचं. हा
अरे आईतवर गोड राहावा, आनंदाने राहावा, गोड एकमेका संग बोलावा.
हा मी तेच सांगितले मग.
काय भरोसा आहे जिंदगीचा, काय भरोसा आहे? अरे त्यांनी पुढे लिहून ठेवलेले आपल्याला माहितीये का?
नाही नाही
म्हणायला शंभर वर्ष आयुष्य, अरे साठ सत्तर मध्ये झाबरेट खाऊ खाऊ मरून जाते माणूस.
मग काय
हा आणि ते जाऊ दे म्हातारा होऊन आयुष्याचं सोड, पण मध्ये आधी दुखण्या भाई काही होतंय काही होतंय, अचानक माणूस मरून पडत आहे. काय येतंय संग?
काही नाही संग
हा आणि मग काय काम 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 काम, नवऱ्याकडे लक्ष नाही द्यायचं, काय नाही काय नाही. हो
काम केलं तर खायला भेटन ना, आधीच मारून जायचं.
खाया वाचून खरंय म्हणतो पण पण जरा माझ्याकडे लक्ष दे ना.
हा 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 म्हातारे झाले ना आणि काय लव you काय
I love you. हे असं आहे मग तो म्हातारे झाले निम्या वाईट झाले, गोड बोलायचं आपलं काय ठरलं होतं लगेच, म्हणजे तुला ते चालतच नाही गोड बोललेलं, नुसतं भांडायचं फक्त.
हा मग असं मग असं बोलत आहेत का?
अरे काय असं बोलायचं का मग? म्हातारे म्हणायची काही गरज होती का मला? मी काय तुला कोणत्या अँगलनी म्हातारे दिसलो? अरे माझ्या वर्गातले पोरांचे लग्न नाही ताजूक, बोल मग.
त्यांना पोरी नसते भेटले म्हणून राहिले तसे.
अरे मस्त पोरी भेटत होत्या त्यांना, पण ते काय म्हणते माहितीये का, आता वयच नाही आपल्या लग्नाचं, वयच नाही.
काय
मग माझं पण नाही, पण मी केलं लग्न आणि तू लगेच मला म्हातारा केलंच.
नाही नाही. हा
हा का?
हा वा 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 खुशी पास झाली.
पास झाली हो खुशी पण.
हा.
अरे पास तर व्हायलाच पाहिजे, पण नुसतं पास नाही व्हायचं, टक्केवारी पाहिजे. टक्केवारी किती टक्के पडले? निकाल कुठे आहे तुमचा? नुसते येतात तोंड घेऊन घेऊन पास झाले पास झाले, काय उपकार केला का माझ्यावर? हा मी एवढा खर्च करून राहिलो तुमच्या शाळेला.
निकाल कुठे आहे? घरी ठेवला, घरी ठेवला तिने निकाल.
हा? पण टक्क्याचं सांग. ते पोरीने बी एक टोन फोन केलं आणि गेली निघून, म्हणजे आम्हाला कळालंच काही जस काय. किती टक्के पडले?
मराठीला ए वन पडले, इंग्लिशला ए टू पडले आणि अं, हिंदीला
ए बाय, तो मुस्कळ आणि येऊ मी आता.
आता मी काय केलं?
ते पोरीला दाब.
आता जे पडलं ते सांगून राहिली ना ती.
ए ए वन ए टू. अरे टक्केवारी काय का तुला? टक्केवारी शंभर मधून सत्तर टक्के पडले, पासष्ट टक्के पडले, काही आहे का नाही?
आता पहिल्या होते तसे निकाल, आता तसे नसतील.
असं आहे का? का
हा असं सेम ते नाही माहिती आम्हाला.
ए टू ए वन म्हणजे काय? किती नेमकं किती टक्के? अरे, तिला कळा ना.
आता ती लहान आहे, तिला काय कळायचं? तुम्ही पहा ना मग घरी गेल्यावर निकाल. तुम्हाला काय कळायचंय म्हणा, सगळं इंग्लिश राहत आहे.
हा इंग्लिश राहता तर मग मला काय झालंय वाचायला?
हा
पण माणूस म्हणतो नाही महाराष्ट्रातला आहे मी आणि महाराष्ट्रीय मराठीच बोलणार. हा हा येईन तेव्हा म्हणजे येतेच.
मराठी बोलणार या हिंता ना इंग्लिश. हा
तुम्हाला इंग्रजीत पाहिजे काय?
आता काय मग
कळलं तुला? कळालं का? हायर इंग्लिश म्हणते त्याला.
मंत्र मारल्यावानी.
हा मंत्र मारल्या म्हणे.
हा
भूताचे मंत्र मारू राहिलो काय मी? हा मग बाबा वाटलो काय तुला?
मग काय आहे?
काही बोलायचं. ए खुशे, अगं तिकडं काय करते, इकडे ना.
मी आहे ना लय कमवलो असतो, मला बायकोच नाही. खायचे लय वांदे, काम धंदे मोस करतो एकला, पण करून करून किती करीन बी. लय अवघड आहे, लय स्वयंपाकाचं करायचं काम करायचं म्हणलं लय हाल होते जीवाचे.
नाही नाही.
माझी सोडून गेली, तुला कुठून पोहतो तोंड ते
बावळट का काय? किती चिकना दिसतोय मी अजून, दाढी जर केली ना ए, तुला काय सांगू मी, बावळट का काय तू म्हणी. तू अवतारा जात का माया? अरे लय पैसे कमी तुम्ही. हा लय पैसे.
भाकरी तुकड्याची पंचायत झाली, चालन का?
अरे. ऐ, रवी, तोंड कसं दिसत बाहेर तिथं?
तवानीची
नाही रे, मी किती गोरा आहे, किती गोरा पाय ना, जमन ना, जाऊ दे.
Same to same, same to same.
हा म्हण, हा म्हण.
पसंत आहे नवरदेवाला.
अरे रे, अरे बा. अरे, लय भारी काम केलं गं. चल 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 चल.